नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्यापासून सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार पीक विमा. तर मित्रांनो, डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात राज्यभरातील शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळणार असल्याचे सरकारने जाहीर केलेले आहे. सुमारे एक पॉईंट एक्केचाळीस लाख शेतकऱ्यांना प्रधानमंत्री फसल विमा योजना पीक विमा योजनेअंतर्गत नुकसान भरपाई मिळण्याची तयारी आहे. यावर्षी राज्यातील अनेक भागात अतिवृष्टी आणि पुरामुळे पिकांचे नुकसान झालेले आहे. राज्य सरकारने ही नैसर्गिक आपत्ती म्हणून घोषित केलेली होती. सर्व क्षेत्रांमध्ये पाणी साचल्यामुळे बहुतांशी उभ्या पिकांचे एकूण नुकसान झालेले आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा घेतलेला आहे त्यांच्यासाठी विमा कंपन्या डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत दाव्याची रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करणार आहेत. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढला नाही परंतु नुकसान झाले आहे त्यांनाही पीक नुकसान भरपाई म्हणून शासनाकडून आर्थिक मदत मिळणार आहे. शेतकरी विमा दाव्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. अप्रत्यक्ष हवामानाच्या घटनांमुळे यावर्षी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी फेब्रुवारीच्या सुरुवातीला दिलेली रक्कम एक दिलासा म्हणून उपाय ठरणार आहे. धन्यवाद.